एसटीची केलेली अन्यायी भाडेवाढ रद्द करावी या मागणीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शाहूवाडी तालुक्यातील मलकापूरमध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांनी तीव्र घोषणाबाजी करत दरवाढीचा निषेध नोंदवला. महिलांना एसटी तिकिटात पन्नास टक्के सवलत देणाऱ्या शासनानं आता पंधरा टक्के तिकीट दरवाढ करून सर्वसामान्यांवर अन्याय केलाय. त्याचा निषेध करत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मलकापूर आगारात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. निवडून येण्याअगोदर जनतेच्या हिताच्या गप्पा मारणारं सरकार सत्ता स्थापन झाल्यानंतर सर्वसामान्यांचं कंबरडं मोडत आहे, अशी टीका उपजिल्हाप्रमुख नामदेव गिरी यांनी केली. शिवसेना तालुका प्रमुख दत्ता पवार, उपतालुका प्रमुख दिनकर लोहार, निवास निकम, योगेश कुलकर्णी यांनी एसटीची भाडेवाढ तातडीनं मागे घ्यावी अशी मागणी केली. यावेळी आंदोलकांनी सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनात माजी नगरसेवक राजेंद्र देशमाने, विनायक कुंभार, सुभाष कोळेकर, उपतालुका प्रमुख विजय लाटकर, अलका भालेकर, सुनील भोसले, सरपंच आनंद भोसले, युवा सेना अध्यक्ष जयसिंग डाकवे, दिलीप चिरमुरे, नारायण सुतार, राहुल पोवार, ज्ञानदेव पाटील, बळीराम ठाणेकर, शामराव पाटील, महिला आघाडीच्या पूनम भोसले, शुभांगी कांबळे, जानकी कुंभार, प्रभा मोरे यांच्यासह ठाकरे गट आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झाले होते.